मनोज जरांगे पाटील यांच्या घातपातातील आरोपी असलेले अमोल खुणे जे आहे तो जामिनीवर बाहेर आलेले आहेत. जामिनीवर बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी जालना पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांच्याकडे काही मागण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या जर पाहिल्या तर माझी आणि मनोज जरांगे पाटील यांची नार्को टेस्ट करण्यात यावी, याचबरोबर सी बी आय चौकशी देखील करण्यात यावी, ह्यासह इतर मागण्याचं त्यांनी पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे. हा विषय इथपर्यंत येऊनच थांबलेला नाही, तर थेट त्यांनी त्यानंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी देखील जालना पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये जाऊन नार्को टेस्टसह इतर चौकशाविषयीचं देखील त्यांनीही निवेदन दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर ते देखील प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांच्यावर जे अमोल खुणे यांनी काही गंभीर आरोप केलेले आहेत त्या गंभीर आरोपाला उत्तर देताना त्यांनी देखील नार्को टेस्ट जी आहे ती दोघांचीही केली जाईल, दूध का दूध आणि पाणी का पाणी जे आहे ते समोर येईल असं देखील वक्तव्य केलेलं आहे. याचबरोबर हा जो सर्व खटाटोप चालू आहे खुणे यांचा तो परळीचे धनंजय मुंडे जे आहेत त्यांच्या सांगण्यावरून असल्याचा संशय जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांना असल्याचं त्यांनी देखील प्रसार माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्यावर खुणे यांनी केलेले काही गंभीर आरोप आहेत, त्या गंभीर आरोपाविषयी देखील त्यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना खुलासा देखील केलेला आहे. हा जो आरोप झालेला आहे तो इथपर्यंत येऊनच हे प्रकरण ठेपलेलं नाही, तर त्यानंतर तातडीने जामिनीवर बाहेर आलेले अमोल खुणे जे आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी अनेक काही गंभीर आरोप केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. हा जे गंभीर आरोप केलेले आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर असल्याचं देखील आपल्याला ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेले आहे. याचबरोबर मनोज जरांगे पाटील जे आहेत ते वेळोवेळी धनंजय मुंडे यांना टार्गेट करत आहेत, धन्या असा एकेरी उल्लेख करत आहेत. ह्याचबरोबर देवेंद्र फडणवीस जे असतील ह्यांना देखील एकेरी भाषेमध्ये बोलला असल्याचं या पत्रकार परिषदेमध्ये अमोल खुणे यांनी बोलताना सांगितलेलं आहे. याचबरोबर अमोल खुणे बोलताना म्हणाले आहेत की आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी माझ्यावर गंभीर आरोप केलेला आहे, घातपाताच्या संशयावरून मला अटक करण्यात आलेली आहे. याचबरोबर माझी जामीन होऊ नये यासाठी देखील वकिलांना पैसे त्यांनीच पुरवले असल्याचा गंभीर आरोप देखील अमोल खुणे यांनी केलेला आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे काही नसल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. समाजासाठी एक निष्ठेने काम करणारा माणूस म्हणून ते पुढे येत आहेत. याचबरोबर आरक्षणाचा जो विषय आहे तो त्यांनी तळमळीने हाताळलेलाच आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेलं जे आरक्षणासाठी जो लढा आहे तो लढ्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाला त्याचा फायदा देखील झाल्याचं आपल्याला वेळोवेळी पाहण्यास मिळत आहे.
त्यामुळे आता एकीकडे पाहिलं तर अमोल खुणे जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीररित्याचे आरोप करीत आहेत, तर दुसरीकडे पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी जो मराठा समाज आहे तो आजही कायम खंबीरपणे उभा असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर काही दिवसापूर्वी अमोल खुणे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलं होते की निस्वार्थी असं नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटील आहेत. मनोज जरांगे पाटील जे काम करत आहेत ते समाजासाठी अत्यंत योग्य असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी काही थोडेफार प्रमाणावर शेत जमीन होती ते देखील विक्री केलेले आहे आणि सर्वस्व आरक्षणाविषयी आणि मराठा समाजाविषयी त्यांनी पणाला लावल्याचं देखील सांगितलेलं आहे. तोच अमोल खुणे आज जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये गंभीररित्या आरोप करीत असल्यामुळे कुठंतरी आता मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण व्हावा ह्या दिशेने त्यांची पत्रकार कालची परिषद झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. ह्यामुळे सोशल मीडियावर आता अमोल खुणे यांच्या विरोधात समाजातून कुठंतरी रोष व्यक्त केला जात आहे. अमोल खुणे यांची जी पत्रकार परिषद होती त्या पत्रकार परिषदेमध्ये जर पाहिलं कमेंट तर अमोल खुणे यांच्या विरोधामध्ये जो समाज आहे तो खूप मोठ्या रीतीने आपली प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त करीत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. जो अमोल खुणे जो आहे तो गेल्या बारा वर्षापेक्षाही अधिक काळापासून मनोज जरांगे पाटील यांच्याशी एकनिष्ठतेने काम करत आहे. तोच अमोल खुणे जो आहे तो आज मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांच्यावर गंभीररित्या असे आरोप करीत आहे. त्यामुळे अमोल खुणे यांचा बोलवता धनी कोणीतरी एक जण असल्याचं समाजामधून बोललं जात आहे. याचबरोबर सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील अमोल खुणेंचा बोलता धनी कोणीतरी असल्याचं वक्तव्य देखील केलं जात आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्यावर होत असलेले जे आरोप आहेत ते कुठेतरी थोतांडले असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर पोलीस अधीक्षक यांनी याची गांभीर्यता घेऊन सर्व जी चौकशी आहे ती करणं गरजेचं आहे. याचबरोबर नार्को टेस्ट जी आहे ती खऱ्या अर्थानं पाहिलं तर सर्वांचीच झाली पाहिजे. नार्को टेस्ट झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी जे काय आहे ते समोर येईल आणि समाज ज्या आशेने ज्या भावनेने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे त्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये आज अमोल खुणे जो आहे तो कुठेतरी वक्तव्य करीत आहे. मग खऱ्या अर्थानं पाहिलं तर अमोल खुणे जो आहे तो चुकीचं बोलत आहे का मनोज जरांगे पाटील जे आहेत ते चुकीचं बोलत आहे हे देखील सत्य जे आहे ते समाजापुढे येईल. आणि ह्याचबरोबर आता दुसरं एक पाहिलं तर आज अमोल खुणेंना च्या जीवाला धोका असल्याचं ओबीसी नेते असलेले नवनाथ वाघमारे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. अमोल खुणेच्या जीवाला आज धोका आहे, तो जो धोका आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्याकडून असल्याचं वक्तव्य देखील त्यांनी आज केलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा कुठंतरी वाद उफाळण्याची चिन्ह जे आहेत ते निर्माण होत असल्याचं आपल्याला एकंदरीत पाहण्यास मिळत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर कोपर्डीच्या प्रकरणापासून अमोल खुणे जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या सोबतही आहे. याचबरोबर उपोषणाच्या वेळेस मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये काही सहकारी गेले होते, परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर एक निष्ठेचा सहकारी म्हणून अमोल खुणे जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिल्याचं आपल्याला देखील त्यावेळेस पाहण्यास मिळालेलं आहे. त्यावेळेस प्रसारमाध्यमाशी बोलताना अमोल खुणे यांनी देखील मनोज जरांगे पाटील कशा पद्धतीने आहेत, ते आज समाजासाठी कशा रीतीने लढत आहेत आणि समाजाला कुठेतरी न्याय मिळवून देणारा नेता म्हणून मनोज जरांगे जे आहेत ते पुढे येत असल्याचं अमोल खुणे यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. अमोल खुणे यांनी याचबरोबर प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे की निस्वार्थी नेतृत्व असलेले मनोज जरांगे पाटील आहेत. आज जर त्यांनी पाहिलं तर त्यांच्याकडे राहायला खऱ्या अर्थानं पाहिलं तर गाडी बंगला नाही, काही नाही, साध्या पद्धतीने राहत आहेत. समाजासाठी त्यांनी सर्वस्वपणाला लावलेला आहे. त्यांचा जो संसार आहे तो आजही घरादारापासून ते गेल्या कित्येक वर्षापासून आरक्षणासाठी बाहेर असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आज जर पाहिलं तर अमोल खुणेंनीच काल पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना सांगितले आहे की मनोज जरांगे पाटील यांनी माझे जामीन होऊ नये यासाठी वकिलांना पैसे दिलेले आहेत. याचबरोबर त्यांचा जो मेवणा आहे तो कुठंतरी वाळू भरणारा माणूस होता, रोजंदारीवर काम करणारा माणूस होता. आज त्याच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, टिप्पर आहेत, हे कुणाच्या आशीर्वादाने आलेले आहेत. याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या घरी लाखोचे सोफे आहेत, त्यांच्या कुटुंबाकडे मोबाईल वापरण्यासाठी लाखो किमतीचे मोबाईल आहेत. याचबरोबर असे अनेक आरोप जे आहेत ते अमोल खुणे यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलेले आहे. कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी हा डाव रचलेला आहे का, अमोल खुणे यांचा बोलवता धनी कुणीतरी आहे का, असं देखील आता बोललं जात आहे. याची चर्चा देखील आता जोरदार होताना पाहण्यास मिळत आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर एक निष्ठेने काम करणारा अमोल खुणे जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूकडून होता, परंतु गेल्या दोन चार दिवसापासून जर पाहिलं तर अमोल खुणेंचं जे स्टेटमेंट आहे ते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये जात आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर अमोल खुणेंनी ही जी भूमिका आहे ती अचानक कशा पद्धतीने बदललेली आहे हा देखील प्रश्न खूप मोठा सर्वसामान्य नागरिकापुढे देखील उपस्थित होत आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर अमोल खुणे यांनी काल पत्रकार परिषद घेतली. ह्या पत्रकार परिषदेमध्ये जर पाहिलं तर मी धनंजय मुंडे साहेब म्हणलं तर मनोज जरांगे पाटील यांना खूप मोठा राग येत आहे. त्यामुळे आता कुठंतरी एक ह्या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळण्याची चर्चा देखील होत आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर अमोल खुणे यांचा बोलवता धनी धनंजय मुंडे तर नाही ना, अशी देखील चर्चा जी आहे ती आता समाज माध्यमा समाज समाजामध्ये होत आहे. याचबरोबर सोशल मीडियावर देखील ह्याची चर्चा जोरदार होत आहे. त्यामुळे अमोल खुणेंना घातपाताचा जो संशय होता, मनोज जरांगे पाटील यांना धनंजय मुंडे यांच्याकडून घातपात होण्याचे चिन्ह जे आहेत त्यांनी तो त्यावेळेस तो संशय जो आहे तो व्यक्त केला होता. या संशयात आरोपी म्हणून अमोल खुणे व दादा गरुड असल्याचं देखील सांगितलं जात होतं. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचा एकनिष्ठ सहकारी असलेला त्याला फोडण्यासाठी हात सर्व खटाटोप केलेला नाही ना, आज जामिनीवर बाहेर आल्यामुळे अमोल खुणे जो आहे तो आज मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेत असल्याचं देखील बोललं जात आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर ह्याला कुठंतरी न्याय द्यायचा असेल, न्याय मिळवायचा असेल तर राज्य सरकारने नार्को टेस्ट विषयी गांभीर्याने भूमिका घेऊन खरं काय आणि खोटं काय आहे ते समोर आणणं गरजेचं आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.